साम्राज्य सामान्यांचा सा असामान्य आवाज अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे आमदार तथा जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी सोलापूर दौऱ्यावर आले असता सोलापूर विकास मंचाच्या सदस्यांची सदिच्छा भेट घेतली या भेटीत कुंभारी एमआयडीसी आणि सोलापूरच्या शासकीय तंत्रनिकेतनमध्ये शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाचे सत्र तातडीने ता सुरू करण्याच्या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली या चर्चेदरम्यान सचिन कल्याण शेट्टी यांनी सोलापूरच्या विकासासाठी अविरत कार्य करणाऱ्या सोलापूर विकास मंचाच्या कार्याची प्रशंसा केली त्यांनी सांगितले सोलापूर विकास मंच सोलापूरचे सर्व प्रलंबित विषय अतिशय अभ्यासपूर्णपणे सोडवते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूरच्या विकासाशी संबंधित महत्वाचे विषय आम्ही सोलापूर जिल्ह्याचे सर्व आमदार पक्षभेद बाजूला ठेवून सोडवण्याचा प्रयत्न करू सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी स्थानिक आमदार प्रशासन आणि सोलापूर विकास मंच यांचे सामंजस्य शहराच्या प्रगतीसाठी महत्वाचे ठरणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले यावेळी सोलापूर विकास मंचचे सदस्य बाबूभाई मेहता शंभूसिंग चौहान योगीन गुर्जर ॲडव्होकेट दत्तात्रय आंबुरे विजय कुंदन जाधव श्रीकांत बनसोडे एस आर कुंडू आदी मान्यवर उपस्थित होते